रडू नको ना यार वैशू, ट्राय टू अंडरस्टँड यार, तू असं का करते? तर म्हणजे आज ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे मला, कारण की ना आज प्रमोशनचे एवढे शूट होते ना दिवसभरात, तर मी आज दिवसभरात काही शूट केलेला नाही डेली व्लॉग. तर म्हटलं संध्याकाळचंच रुटीन शेअर करावं. आता ऑलमोस्ट संध्याकाळचे 7:30 वाजले आणि मी किचनमध्ये मला स्वयंपाक करायचा आहे. तर एकीकडे मी कुकर लावून घेतले ना, एकीकडे तुम्ही किचन कट्टा पाहू शकताय, कारण की हे बघा, हे प्लिक्सचं एक ड्रिंक होतं वेट लॉसवालं, ते एक शूट करायचं होतं, ते मी थोडंच पिलं आहे आणि बाकीचं आता काम करता करता पिऊन घेईल. आणि बाकीचं हे भाजीपालावाला आलेला तेव्हा भाजी घेतलेला आहे, फक्त कोथिंबीर आणि वांग्याचं घेतलं, कारण वांगे बरेच दिवस झाले मी खाल्लेलं नाही आहे. आणि वैष्णवी बाय the way आज करणार आहे केक, तर ओरिओचा केक होणार आहे. तर तो तिच्या आवडीचा केक आहे बाय the way, तिला खूप आवडतो आणि मी कधीच शेअर करत नाही की वैष्णवी काय बनवते. तर ती करणार आहे केक, त्यावेळेस मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवेनच, पण पटपट आवरून घेते, कारण की आजचा व्हिडिओ काही व्हॉइस ओव्हर वगैरे करणार नाही मी ठरवलं आहे, कारण की आपण ऑलरेडी 2 दिवस झाले ब्लॉग टाकलेला नाही आणि आपली ऑडियन्स सारखी मेसेज करते की ताई तू रोज व्हिडिओ टाकत जा, आणि माझे रोज प्रयत्न असतातच व्हिडिओ टाकायचे. तर कचऱ्याची बादली बाहेर आहे, हे घरातला कचरा जो असतो ना सुखा, तो याच्यात सॉरी, तर सुखा कचरा मी इथे जमा करते आणि सगळं मग एकत्र. आणि आज जो मी हा नाईटी जे वेअर केलेली आहे आज मी पहिल्यांदाच घातली आहे, कारण मी जेव्हा ताडोबाला गेले होते ना तेव्हा मी ही घेतली होती तिथून. तर 700 रुपयाला मी हा ड्रेस घेतलेला आहे आणि असे दोन घेतले आहेत, एक आर्मी कलरचा आहे, खाकी कलरचा. तर हे सँडविच मेकरचा पण व्हिडिओ करायचा होता, तोही झालेला आहे. बाय the way हे प्रमोशन शूट आहे सगळे आणि हे प्रोडक्ट आपल्यालाच भेटलेले असतात, पण हे मी जास्त यूज नाही करत, कारण घरामध्ये फक्त आम्ही तिघंच आहे. मला असं वाटतं की प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये जर सचिन इन्व्हॉल्व असेल तर मला अजून मज्जा येईल. तर मी माझ्या एका फॉलोवरला प्रॉमिस पण केलं होतं की मी कुठला ट्रायपॉड वापरते ते पण मी शेअर करेल. तर आजच्याच व्हिडिओमध्ये मी ते सगळंच दाखवेन. तर आजचा व्हिडिओ जवळपास 10 ते 12 मिनिटाचा असेल, त्यामुळे तुम्ही मला सहन करा, कारण की आज मी डायरेक्ट तुमच्याबरोबर बोलणार आहे. आणि हे बदाम भिजत घातलेले ते काय खायचे राहूनच गेले, ते बीज खाऊन घेते. बऱ्याच गोष्टी असतात की ज्या व्हॉइस ओव्हर असल्यामुळे आपण मी शेअर करत नाही, पण आता हे बघा माझ्या केसांसाठी मी ऑब्व्हियसली मी पेड प्रमोशन करते, पण मी केसांसाठी हे असे ड्रायफ्रूट्स वगैरे खात असते, जे खरंच केसांना खूप फायदेशीर असतं. किचन कट्टा ऑलमोस्ट क्लिअर आहे, फक्त पाणी मारायचं, कारण वैशूंनी सांगितलंय की आणि हा आपल्याला नवरात्रीसाठी सगळं आवरायला काढायचं आहे, म्हणून मी सध्या असंच ठेवते. आणि एक प्रमोशन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये स्प्रेचा प्रमोशन आहे अगेन.
असं फार काय घाण नाहीये, फक्त पसाराच झाला होता किचन कट्ट्यावरती. बरेच मेसेजेस आले ताई, केसांचा रुटीन शेअर कर. मला फक्त थोडा वेळ हवा आहे अजून एक आठवडाभर. एका आठवड्यानंतर मी केसांसाठी खरंच काय काय करते, घरगुती उपाय मी सगळं शेअर करणार आहे, सगळं. Because hair fall हा फक्त तुम्हालाच नाही तर मलाही भयानक लेवलला होतो. माझे आधी केस खूप छान होते आणि आता ते टिकवण्यासाठी मी काय काय करते मी नक्की शेअर करणार तुमच्याबरोबर. आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1.5 लाखपेक्षा जास्त लोक झालेले आहेत आणि हा व्हिडिओ मी खूप उशिरा, I mean आम्ही सेलिब्रेशन खूप उशिरा करतोय. तर म्हटलं वैशूची खूप इच्छा होती की 1.5 लाख फॉलोवर पूर्ण झाले म्हणून ती आज माझ्यासाठी बिस्किटचा केक बनवणार आहे आणि एक छोटंसं सेलिब्रेशन होणार आहे. तर 1 लाख जेव्हा झाले होते त्यावेळेस सचिनने सरप्राईज दिलं होतं आणि आता सरप्राईज नाही बट वैशू केक बनवतीये हे खूप मोठी गोष्ट आहे. तर वैशू सांगेल की पुढं काय काय करते, तोपर्यंत मी भांडे बिंडे घासून घेते.
पहिले आपल्याला जे आवडतं ते बिस्किट घ्यायचे. मी हॅपी हॅपी घेतलेत.
ओके, हां.
3 पॅकेट आहे 10-10 वाले
ए अगं पण तू ओरिओ पण घेतला होतास ना?
आहे तो.
ओरिओ, अच्छा. शिवचरणने ओरिओचे सगळे पुढे संपवले, त्यातले क्रीम वगैरे सगळी खाऊन टाकली आहे. आता फक्त ओरिओचं आमच्याकडे वरचं हे राहिलेलं आहे विदाऊट क्रीम.
हे आपल्याला यूज करायचंच नाहीये. हे केक झाल्यावर असं वरती लावायचं आहे फक्त.
हा का? हा मग ठीक आहे, मग काय प्रॉब्लेम नाही. तर तुला काय लागणार आहे? ग्राइंडर.
हा ग्राइंडर,
याच्यामध्ये सगळे बिस्किट्स ते. ए वैशू जमेल ना तुला नक्की एवढ्या बिस्किटचं? ठीक आहे, ओके.
ग्राइंडरचं पार्ट.
बरं ऐक, ते वाटायचं वगैरे तू राहू दे हा, ते मी वाटून देते तुला. ओके? नाही मी वाटणार. अजिबात मिक्सरला हात लावू नकोस, मला सांग तुला काय पाहिजे ते. हे बघ, तुला एक बेस्ट ऑप्शन सांगते, याच्यामध्येच दूध टाक आणि याच्यामध्येच नंतर झाल्यानंतर इनो टाकूया. बॅटर रेडी है ना? दाखव, दूध टाक.
दूध आताच नाही, अगं ते मिल्क ग्राइंड झालं नाहीये ते आई.
अगं झालंय ते. वैष्णवी, अगं आपण वेळ नाही घालू शकत जास्त. दूध टाकलं की ऑटोमॅटिक ग्राइंड होणार.
चिपको नाही म्हणून लावावं लागते.
हा.
तूप.
हे बघ, अगं नाही, हे बघ, हे बघ, असं करायचं. We just wanted to this spread. आपल्याला हे फक्त स्प्रेड करायचंय.
जास्त झाले ते काढून टाकली.
मग किती जास्त झालंय? हे बघ, असं करून करून आपल्याला हे सगळीकडं लावून घ्यायचंय. ठीक आहे.
आणि हे बॅटर टाकायचं.
म्हणजे बेसिकली आपल्याला हे पूर्ण पीठ सगळीकडे लागलं पाहिजे बास. आणि
इनो.
हा.
हे इथं आहे इनो.
थांब थांब थांब.
मला माहिती आहे.
इनो जास्त टाकायचा नाही, शिवचरण खाणारे केक, ठीक आहे, त्यामुळं नाही.
मला माहिती आहे. तर काय?
बस. आपण एकदम जरासं, म्हणजे एकदम जरासं इनो घातलेला आहे, जास्त नाही. फक्त दूध टाकून बिस्किटमध्ये हे केलेलं आहे, ग्राइंड केलेलं आहे.
आपलं बॅटर.
Yes, perfect. आपल्याकडं एअर फ्रायर आहे, पण एअर फ्रायरमध्ये केक करायचा नाहीये मला. एअर फ्रायरमध्ये आपण नंतर कधी तर करू. तर मी इथे तवा ठेवते गॅसवर आणि थांब थांब, आणि माझ्याकडे ही एक जाळी आहे, तर आपण ही ठेवूया सर्वात आधी. तर पहिला हे प्री हीट होऊ दे, प्री हीट होऊ दे, म्हणजे हे याला जरा गरम होऊ दे.
खूप लोकांना असं वाटायचं की मी मुलांना व्हिडिओमध्ये का घेत नाही किंवा मग मुलं असताना मी व्हिडिओ शूट कसा करते. तर आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे एक्झाम्पल असणार आहे की मी का काही प्रमोशन शूट जेव्हा असतात तर मी मध्यरात्री का शूट करते. कारण खरंच मुलं नाही काही करू देत, माहिती आहे. माझी वैशू तरी खूप मॅच्युअर आहे, खूप म्हणजे खूप, परंतु शिवचरण बापरे.
आम्ही दोघी पण इतके एक्साइटेड आहोत की कधी केक होईल, पण केक खूप वेळ लागतोय होण्यासाठी नाही.
मी आणि माझे फ्रेंड जेव्हा आम्ही, म्हणजे मी छोटीच होती ना, आम्ही चुलीवर केक बनवला होता. तीच रेसिपी आहे ही.
आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ शूट होईल असं मी खरंच इमॅजिन पण केलं नव्हतं, पण सगळ्याच गोष्टी एकदम फास्ट 2 तासामध्ये आम्ही आवरल्या, स्वयंपाक, शूट आणि सगळ्याच गोष्टी. म्हणजे हे तर माझा पर्सनल ब्लॉग होता आणि बाकीचं जे काही होतं ना दिवसभराचं, तर मी कसं मॅनेज केलं माझं मला माहिती, कारण ब्रँड बापरे, एक व्हिडिओ केला ना तर जवळपास ते 7 ते 8 वेळा चेंजेस सांगतात. त्यानंतर एकीकडे केक पण होत होता आणि एकीकडे मसूर आणि तुरीचं वरण मी शिजवून घेतलेलं.
तर मस्तपैकी ताट वाढून झालेलं आहे. आता आम्ही निवांत जेवतो आणि तोपर्यंत केक पण होतोय आणि मग सेलिब्रेशन करणार. पाण्याची बॉटल घे तुझ्या स्कूलची.
जेवण वगैरे सगळं झालं तोपर्यंत केक पण गार झाला होता आणि एकदम मस्त टेस्टी केक असा दिसत होता. आणि काय सांगू, वैष्णवीचे एफर्ट्स खूप आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. ती असं नाही आहे स्पेशल ओकेजन म्हणून, पण ती नॉर्मली पण माझ्यासाठी खूप छान छान ग्रीटिंग कार्ड, गिफ्ट्स बनवते. पण मी ते खरं नाही सोशल मीडियावर सगळं शेअर करत. मी फार ज्या गोष्टी मला वाटतं की शेअर करावं छोट्या मोठ्या त्याच शेअर करते. त्यानंतर मी पटकन तयार व्हायला घेतलं. मी फक्त कन्सिलर लावलेलं आहे, ते पण माझं आवडीचं मेबलिन फिटमीचं कन्सिलर. तर मी कधीच, तुम्हाला माहिती आहे, जे कोणी जुने आहेत 2 वर्षापासून मला फॉलो करतात त्यांना माहिती आहे की मी फक्त लॅक्मे आणि फिटमी या 2 ब्रँड, म्हणजे मेबलिन आणि लॅक्मे या दोनच ब्रँडचं मी कॉस्मेटिक यूज करते. आणि 2-3 लिपस्टिक्स आहेत ज्या माझ्या फार फेवरेट आहे, ममाअर्थ आणि फेसेस कॅनडा आणि लॅक्मे. तर असं आहे, एकदम कन्सिलर लावून आणि पावडर आणि लिपस्टिक यानेच मी सिम्पलसा मेकअप केला आणि ज्वेलरी घातल्या. तर या ज्वेलरी ज्या घालते ना मी, तर ती मला शूटसाठी आलेल्या आहेत आणि आज मी पहिल्यांदा घातल्या. काठपदरची साडी नेसणार होते पण एवढा वेळ नव्हता, कारण रात्रीचे बरोबर 10 वाजले होते आणि मला सगळं आवरून झोपायचं पण होतं. कारण ना व्हिडिओ असं वाटतं की काय नुसतं व्हिडिओ वगैरे असतात, पण मेंटली खूप मी दमते. फिजिकली तर दमतेच मुलांसोबत, पण मेंटली पण माझं एकदम खूप हे होऊन जातं.
हॅपी? ओ बाई, माझा राजा इथे बघ, अगं इथे ये ना. अरे नाही ना वैशू, तो त्याच्या हातात दे. तो काय करतो? अगं तो काही नाही करत, तो काही नाही करत. इथे ये जवळ ये. बाळा, काहीच करू नको. हा, तू आणि ताई दोघं मिळून करायचं. हा, तू आणि ताई दोघं मिळून करायचं. ओके?
चाकू घे.
हा, चाकू घेते, थांब.
Happy birthday.
Congratulations म्हणायचं. काय म्हणायचं?
बस. शिवचरण, चल फोडायचं.
नाही आता यार, तुला कळतंय का? तू काय करतेस? तू काय करतेस? तुला कळतंय का?
नाही.
म्हणताय तू असं कर आणि ताई ओढते. Okay, good boy. रडू नको ना यार वैशू, ट्राय टू अंडरस्टँड यार. तू असं का करते वा? तू माझा गुड बॉय ना मम्मा, मग मी रडू. मग तू असं धर आणि ताई असं ओढते. ओके, व्हेरी गुड. असं धर तू, धर असं, धर असं, असं धर, असं धर, धर असं. नको रडू नको. थांब थांब थांब, दोघं मिळून करूया. ये
What is happening?
नाही झालं काही. शिट.
काय फुटलं आहे ते? काय फुटलं?
ज्यासाठी तुम्ही एवढं भांडला तेच खराब निघालं. शिट.
नाही नाही, येऊया आता.
आता काय करायचं? आता केक कापूया, चला.
Congratulation.
Congratulations and celebrations. कोण खाणार चॉकी केक? डिलिशियस केक खूप सुंदर बनलाय, खूप टेस्टी, खूप tasty. Thank you so much.
Chocolate Oreo.
आणि मंडळी, हे सेलिब्रेशन हे सगळं जस्ट because तुमचा सपोर्ट होता म्हणून शक्य होतं. माझा जो पहिला सबस्क्रायबर होता, तर आज जेवढे आपल्या चॅनलवरती फॉलोअर्स आहेत, हा जो प्रवास आहे माझा तो खूप सुंदर आहे. खूप लोक माझ्यासाठी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये येऊन भांडतात, मला त्याचं कौतुक आहे.
आई, मला पाहिजे. आई, मला मला चाकू पाहिजे, चाकू.
जे लोक मला हेट करतात, तुम्हाला माहिती आहे माझ्यावरती किती काय काय गोष्टी होतात कमेंटमध्ये, व्हिडिओजमध्ये, पण तरी सुद्धा मी थांबलेले नाहीये आणि हा प्रवास थांबणार अजिबात नाहीये.
मला चाकू पाहिजे. मला चाकू.
तर माझ्या हेटर्सला पण मला thank you म्हणायचं आहे. जर आज मी इथे आहे ते जस्ट because of माझे हेटर्स, कारण चांगल्या लोकांपर्यंत पोहोचणं सुद्धा मला हेटर्समुळे झालंय. जोपर्यंत मला चांगले चांगलेच कमेंट यायचे तोपर्यंत माझं चॅनल अजिबात ग्रो झालं नव्हतं. ज्या दिवशी मला हेट कमेंट यायला सुरुवात झाली त्याच दिवशी माझं चॅनल ग्रो झालं. तर thank you so much हेटर्सला पण आणि माझ्या पॉझिटिव्ह व्ह्युअर्सला पण. आणि लवकरच मी माझी जर्नी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर की मी कसं प्रवास केला हा यूट्यूबचा. प्लस माझे जे फॉलोअर्स आहेत ज्यांना चॅनल चालू करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी खूप छान छान मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि चला मग आजचा हा सेलिब्रेशनचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि ही ज्वेलरी आणि हे कानातले मला कोलॅबरेशनसाठी आले होते, प्रमोशनसाठी. जर तुम्हाला काही वाटलं की हा हे छान दिसतंय तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्यांची इन्स्टा ID देईल. ॲक्च्युली हा व्हिडिओ इन्स्टावर जाणार आहे, जो काही प्रमोशन शूट असणार आहे. इथे मी अजिबात प्रमोशन करत नाहीये, पण तरी जर तुम्हाला माझी नथ आणि कानातले आणि हे आवडलं असेल तर मला कळवा, मी तुम्हाला त्यांची इन्स्टा ID देईल. त्यांच्याकडे खूप प्रीमियम प्रीमियम प्रकारचे मंगळसूत्र, गळ्यातले हे सगळं मिळतं. केकचा पार्ट चुरा चुरा झालाय, भुगा झालाय. तर आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. Okay, bye bye.